Just friends.
लेखिका सायली केदार आणि Gauri Patwardhan लिखित Lalit Prabhakar आणि Gautami देशपांडेच्या आवाजात.
रस्ता क्रॉस करून मरीन ड्राईव्हवर पोहोचताच आदिती पळत सुटली. तिने चिरागचा हात सोडला आणि पटकन पायरी चढून मरीन ड्राईव्हच्या कट्ट्यावर जाऊन बसली. बघू तिथे अथांग समुद्र, ढगाळ वातावरण, नुकतंच स्वच्छ होऊन लालसर झालेलं आकाश समोर होतं. चिराग शांतपणे तिच्या शेजारी सेटल झाला आणि त्याने बॅगमधून काहीतरी बाहेर काढलं. आदितीला दिसणार नाही याची काळजी घेत त्याच्या दुसऱ्या बाजूला ठेवलं आणि तिच्याकडे वळून बसला. आदिती, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
सिरियसली?
हो, मला खूप दिवसापासून तुला काहीतरी सांगायचं होतं, पण आज मी ठरवलं की फायनली तुझ्याशी मी मोकळेपणाने ते बोलून टाकणार आहे. अदितीचा चेहरा खुलला होता. तिने चिरागचे गाल धरले आणि जोरात ओढायला सुरुवात केली.
चिराग, आपण इतके कसे रे सेम?
म्हणजे?
म्हणजे मला पण तुला काहीतरी सांगायचंय आणि मी पण ठरवलंय की आज तुला मोकळेपणाने सांगूनच टाकणार.
चिराग आणखीनच गोंधळला. आपण आधी सांगावं की आधी तिचं म्हणणं ऐकावं हे त्याचं ठरत नसताना आदितीनेच त्याचा हात हातात घेतला.
आधी मी सांगणार. चिराग, शाळेपासूनच you are always there for me. एक फोन मारला की तू माझ्यासाठी हजर असतोस. काय वाटेल ती मदत करतोस, माझ्यासाठी किंमत न बघता खर्च करतोस. मैत्रीचा हिशोब ठीक आहे, बट पैशांच्या बाबतीत क्लिअर राहूया. सो आजवर तू माझ्यावर जे काही पैसे खर्च केलेस ते मी तुला रिटर्न करणार आहे.
म्हणजे?
म्हणजे आत्ताच माझी लास्ट सेम संपली आणि मी कम्प्लिटली फुकट आहे आता. त्यामुळे मी इंटर्नशिप करणार आहे. माझं जॉईनिंग ना नेक्स्ट मंथ पासून आहे.
चिरागचा चेहरा पूर्णपणे ब्लँक झाला. त्याचा अजूनही अदितीच्या हातात असलेला हात त्याने हळूच काढून घेतला. आदिती, I think चिरागचा हात परत एकदा त्याच्या लपवलेल्या बॉक्सपाशी गेला. त्याने चाचपडत त्या बॉक्सची पकड घेतली आणि आदितीसमोर तो बॉक्स अचानक धरण्यासाठी उचलला. पण चिराग पुढे आणखी काही बोलणार इतक्यात आदितीने त्याच्या ओठांवर तिचा हात ठेवला आणि दुसऱ्या हाताने त्याची हनुवटी घट्ट धरली.
मला माहिती होतं तू म्हणणार की इतके पैसे कशाला देतेस, तू सेव्ह कर किंवा खर्च करून एन्जॉय कर. तर मी बार्गेन केलंय असं समज, आणि लास्ट फायनल अमाऊंट बारा हजार. एवढे पैसे तर मी देणार म्हणजे देणार.
आदितीच्या हातांचा चिरागच्या ओठाला झालेला स्पर्श इग्नोर करण्यासारखा नव्हताच. तिने हात ठेवल्यापासून तो इतका डिसओरिएंट झाला होता की ती काय बोलली हे त्याला अजिबात समजलं नाही. आदिती मात्र एका सेकंदात नॉर्मल होऊन बसली. सूर्यास्त बघत तिने त्याच्या दंडावर डोकं ठेवलं.
बोल ना, आता तुझी टर्न आहे.
काही नाही,
This is not fair यार. मी कसं माझ्या मनातलं सांगून टाकलं, तू पण सांग ना.
काही नाही ग बाई, असंच म्हणालेलो, स्पेशल असं काही नव्हतं.
चिग्या, मरीन ड्राईव्हवर येऊन पण काही फायदा नाही यार. इथे एकही लाईन मारण्यासारखा मुलगा नाहीये. एकतर इकडे सगळी चांगली मुलं त्यांच्या गर्लफ्रेंड्सना घेऊन आली आहेत, किंवा मग जी सिंगल आहेत ती बघण्याच्या पण कॅटेगरीमधली नाहीयेत.
मुलगा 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 सतत तुझ्या डोक्यात हेच चालू असतं का ग?
माझ्याच नाही, आपल्या वयाच्या मेजॉरिटी सगळ्या मुला मुलींना प्रेमात पडायचं असतंच. हा म्हणजे नॉर्मल मुला मुलींना, तुझ्यासारख्या ॲबनॉर्मल लोकांचं माहिती नाही मला.
अच्छा, तुला म्हणून सांगतो, मी नॉर्मल आहे आणि स्क्रू तुझे पडलेत.
रिअली? म्हणजे तू सुद्धा रोमॅन्टिक आहेस असं वाटतंय तुला?
हो, ऑफकोर्स. आदिती खळखळून हसली. तिच्या आनंदी चेहऱ्याकडे बघताना चिरागला एक वेगळंच फिलिंग यायचं, positive, happy.
Sample complete. Ready to continue?